नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सारंग सोबत फक्त म्हणजे ऋषिकेशने विचारपूस केलेली असते, त्याला थोडंसं अगदी समजून सांगितलेले असते, परंतु आता जे काही झाले त्याचा आता गैरफायदा घेण्यासाठी ऐश्वर्या मुद्दाम सारंगची कॉलर फाडते, त्याचा शर्ट ओढते आणि त्याचं डोकं आता जोरात टेबलवर सुद्धा आपटते. तेव्हा मात्र आता हे सर्व ऋषिकेश दादाने केले असे मात्र आता सारंगला ती सांगण्यासाठी सांगत असते. तेव्हा सारंग म्हणतो की अहो तुम्ही असं काय बोलतात ऐश्वर्या, हे सगळं काही तुम्ही केले? आता ऐश्वर्या म्हणते की नाही, ऋषिकेश दादानेच तुमचा खिसा फाडला, कॉलर पकडली, ऋषिकेश दादानेच तुमचा खिसा पकडून तुमची बटणं तोडली आणि ही जखम झालेली आहे ना ती सुद्धा ऋषिकेश दादामुळेच झाली, जाऊन तुम्ही खाली सांगायचं असं आता सारंगला ती चांगलंच धमकावते. तेव्हा सारंग म्हणतो की अच्छा, परंतु हे बघा सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवतील का? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते की का तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही? ऐश्वर्या म्हणते की का विश्वास ठेवणार नाही, हे बघा या अगोदर सुद्धा ऋषिकेश दादानी तुम्हाला मारले नव्हते का? ऑफिसमध्ये सुद्धा तुम्हाला किती मारले होते हे तुम्हाला आठवत असेल. सारंगला लगेच ते क्षण आठवतात की ऋषिकेश दादाने त्याला कसे ऑफिसमध्ये मारले होते. आता हे सर्व आठवल्यानंतर आता सारंग खाली मान घालतो. तर ऐश्वर्या म्हणते की हे बघा, खाली गेल्यानंतर तुम्ही सर्वांना हेच सांगायचं की तुम्हाला ऋषिकेश दादाने मारले म्हणून, जे सगळ्यांचा नक्की विश्वास बसेल, त्यांना पटेल की तुमची ही अवस्था ऋषिकेश दादानेच केलेली आहे म्हणून. आता ऐश्वर्याचं हे डोकं जे काही आहे तर ते वापरून आता सारंग ते सर्व ऐकून इतका खुश होतो. आता ऐश्वर्या हसून म्हणते की बघा पुढे काय होते ते. त्यानंतर आता बायकोचा बैल अगदी नंदीबैलासारखा हो म्हणणारा सारंग लगेच तयार होतो आणि ठीक आहे ऐश्वर्या, मी असंच करेल असे म्हणून जे मला सांगितले अगदी तसेच करेल. ते खुश होऊन तो ऐश्वर्याला म्हणतो. तर ऐश्वर्या आता सारंगचे हे बोलणं ऐकून अगदी खुश होते. नंतर आता सुमित्रा ही देवघरात येते आणि घरामध्ये जे काही आता सुरू आहे म्हणून ती देवासमोर खूप रडते आणि देवाला हात जोडत म्हणते की देवा, अरे हे सगळं काही आता थांबव, खरंच मला नाही सहन होत. लबाडबाईला अगोदर माझ्या घरातून बाहेर काढ. ती या घरात आल्यापासून या घरातील सगळं काही वातावरण बदलले आहे. माझ्या घरातील वारे हे वेगळ्याच दिशेने व्हायला लागलेले आहेत. हेच या घरामध्ये आता एकमेकांच्या विरोधात बोलायला लागलेले आहेत. म्हणजे माझी ओवी लाडकी नात ती सुद्धा माझ्याबद्दल आता किती विरोधी बोलते, सुद्धा मला किती काही म्हणते की मी वाईट आजी आहे म्हणून. याचं सुद्धा तर सुमित्राला खूप वाईट वाटतं, ती रडते. संध्याकाळी आम्ही दोघी मिळून शुभम करीतो म्हणायचो, परंतु आता मात्र ओवी आता तेथे येते आणि शुभम करीतो लगेच म्हणते. तेव्हा आता सुमित्राच्या कानावर हे पडते. सुमित्रा मागे वळून जेव्हा बघते तर ओवी आता म्हणत असते. तर आता तिच्याकडे बघतच असते. तर आता ओवी डोळे उघडते आणि आता हातवारे करून ती सुमित्राला म्हणते की अगं आजी कर सुरू.
तेव्हा आता आजी सुद्धा देवाला हात जोडते. शुभम करितोचा खरंच छान असा जप त्या करतात. आता शुभम करितो म्हणून झाल्यानंतर देवाला नमस्कार करून झाल्यानंतर सुमित्रा ओवीशी काही न बोलता लगेच जायला निघते. परंतु आता ओवी लगेच आता आजीचा पदर धरते आणि म्हणते की आजी अगं थांब. परत सुमित्रा रडतच म्हणते की अगं कशाला, जाऊन दे बरं मला, वाईट आजी आहे, मला जाऊन दे. म्हणून आता खूप रडत ती जायला निघते. परंतु ओवी म्हणते की नाही आजी, तू वाईट आजी नाही, तू बेस्ट वर्ल्ड आजी आहे. मी मगाशी रागात होते म्हणून तुला अगदी रागातच मी वाईट आजी असं बोलले. म्हणून ओवी आता कान पकडून सॉरी म्हणते आणि आजी मला माफ कर. काय ग आजी, तू आता असं करणार आहेस का? आणि तूच कायम सांगत असते की देवबाप्पा जवळ समोर आपण जर सॉरी म्हणालो तर तो आपल्याला माफ करतो असं तू म्हणते, मग तू सुद्धा आता प्लीज मला माफ कर बरं. आता सुमित्रा लगेच ओवीच्या डोक्यावर हात ठेवते आणि रडतच ती आता ओवीला घट्ट अशी मिठी मारते. दोघी आता आजी आणि नाती एकमेकींना घट्ट मिठी मारत एकमेकींना भेटतात. तेवढ्यात आता सारंग जोराने ओरडतो की आई नाना लवकर या. आता जे काही ऐश्वर्याने त्याला नाटक करण्यासाठी सांगितलेले आहे तर ते अगदी नाटक करायला घेतो. आता डोक्याला तो अगदी लागलेले आहे आणि त्याला खूप असं मारले, वळ त्याच्या गालावर उठलेले आहेत असे नाटक करत तो आता जोरजोराने ओरडत असतो. सुमित्राला तर धक्काच बसतो. ओवी आणि सुमित्रा धावतच बाहेर येतात आणि सारंगला आता सुमित्रा म्हणते की काय रे सारंग, अरे काय झाले? तेव्हा आता लगेच सारंग रडतच म्हणतो की आई नाना ती लागली मला. आणि तेवढ्यात नाना सुद्धा येतात. जानकी धावतच येते. नाना विचारतात की काय रे काय झाले? तेव्हा आता लगेच सारंग जोरात ओरडतो की नाना बघा मला किती मारलं. तेव्हा आता जानकी म्हणते की सारंग भाऊजी अहो हे काय झाले, ती लागलं तुम्हाला आणि तुमची अशी अवस्था. तेव्हा आता सारंग धक्क्यानेच जानकीकडे बघतो. तेव्हा आता लताबाई सुद्धा बाहेर आलेली असते. तेव्हा आता जानकी म्हणते की अहो काय झाले, चला बरं मी तुम्हाला औषध लावून देते. परंतु सारंग सारंग तर लगेच जानकी बहिणीवर खूपच ओरडतो की थांब तू, हे अशी खोटी खोटी नाटकं करू नकोस. तिकडे आता तुझा नवरा मला मारतो आणि इकडे तू खोटी खोटी काळजी दाखवते. जानकी म्हणते की काय? तर नाना विचारतात की काय सारंग, तुला ऋषिकेशने मारले? तेव्हा सारंग म्हणतो की हो, मला ऋषिकेश दादानेच मारले. सर्वांना तर धक्का बसतो, परंतु ऐश्वर्या सुद्धा आता त्या नाटकात सामील व्हायला येते आणि सारंग रडतच म्हणतो की बघा बघा माझी काय अवस्था केली दादाने, शर्ट फाडला, बटणं तोडलीत, माझ्या डोक्याला सुद्धा मारले. जोरात आता चक्कर आल्याचं नाटक करून खाली पडणार तोच लगेच खुर्चीवर बसतो. तेव्हा ऐश्वर्या धावतच म्हणते की अहो सारंग काय काय ही अवस्था करून ठेवली, हो किती लागलं सारंग तुम्हाला. तेव्हा आता सारंग रडतच मुद्दा म्हणतो ऐश्वर्या अहो ऐश्वर्या बघा ना ऋषिकेश दादाने मला किती मारले ते. ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि म्हणते की बाप रे काय सारंग तुम्हाला ऋषिकेश दादाने मारले, अहो बघा ना काय अवस्था झाली सारंग तुम. जोरात आई ग आई ग असे करून तो आता खूप त्रास होत आहे असं दाखवतो.
तेव्हा ऐश्वर्या लगेच सुमित्राला म्हणते की आई आई बघितलंच ना तुम्ही ऋषिकेश दादानी सारंगला किती मारले ते. तर सारंगला धरते, सारंगची खूप काळजी आहे असं नाटक करत दाखवत म्हणते की सारंग बसा बरं इथे खाली, आणि या अगोदर सुद्धा तुम्हाला ऋषिकेश दादानी ऑफिसमध्ये असेच मारले होते. सारंग सुद्धा अगदी रडण्याचं नाटक करत म्हणतो की हो हो असेच मारले होते, तू आज आज मात्र आई त्याने मला घराच्या बाहेर नेऊन मारले, बघितलंस ना आई माझी काय अवस्था केली. आणि मुद्दाम आता सारंग त्याला इतका त्रास होतोय, लगेच खाली पडतो, त्याला आता चक्कर यायचे नाटक सुद्धा तो करतो आणि ऐश्वर्या जोरात आता सारंग सारंग म्हणून रडत असते. मात्र आता सुमित्रा हे सर्व बघतच असते. सुमित्राच्या मनात आणखीन ऋषिकेश विषयी राग निर्माण करण्यासाठी आता हे सर्व सारंग ऐश्वर्याचं नाटक सुरू असतं. सारंग म्हणतो की आई बघ ना काय ही अवस्था माझी केली आणि बघ काय माझं आयुष्य आहे, यापेक्षा कुत्र्याचं आयुष्य बरं आहे. या घरामध्ये खरंच काय अवस्था माझी करून ठेवली, आमची गळचेपी या घरामध्ये होते, मला या घरामध्ये तर मारलं जाते, परंतु माझ्या बायकोवर सुद्धा असे घाणेरडे आरोप केले जातात, तिच्यावर संशय घेतला जातो आणि माझ्या आईला सुद्धा वाईट ठरवलं जातं. म्हणून सारंग लगेच आता उठतो आणि लगेच लताबाई जवळ येतो आणि लताबाईकडे बोट दाखवत म्हणतो की हे सगळं या बाईमुळे होते. आई हे बघ ना, अगं या बाईला काही प्रश्न विचारण्याची सुद्धा आपल्याला काही सोय नाही, तर आपण ह्या बाईला जर काही बोललो, तिला काही प्रश्न विचारले तर लगेच वहिनी आणि दादा तिला सपोर्ट करतात. अना अहो या बाईचं काहीतरी तुम्ही करा, आज मात्र ह्या बाईमुळे मला मार खावा लागला. तेव्हा आता सारंग रडतच आता रडण्याचं नाटक करत हे सर्व मुद्दाम ऋषिकेश विरोधी सांगत असतो आणि सर्वांच्या मनात ऋषिकेश विषयी अगदी वेगळीच गैरसमज निर्माण करण्याचा तो प्रयत्न करतोय. आणि तेवढ्यात तेथे आता ऋषिकेश येतो. ऋषिकेश मात्र हे सर्व बघत असतो. ऐश्वर्या नाटक करत सारंगला म्हणते की सावकाश सारंग, अहो सावकाश, लागले तुम्हाला खूप. सारंग आता खूप त्रास होतोय, ऐग ऐग करत आता खरंच खुर्चीवर बसतो आणि तेवढ्यात ऋषिकेशला आता खूप राग येतो. ऋषिकेश आता सारंगवर धावून जातो, म्हणतो की हा खोटं बोलतोय. आता ऋषिकेशला बघून सारंग घाबरण्याचं नाटक करतो आणि लगेच ऐश्वर्याच्या मागे लपतो, तो आला म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ए, माझ्या नवऱ्याच्या अंगावर धावून यायचं नाही. सारंग आता रडतच अगदी हात जोडत मुद्दाम सगळ्यांसमोर नाटक करत ऋषिकेशला म्हणतो की दादा अरे प्लीज मला मारू नकोस, आता माझी खरंच मारणे खाण्याची कॅपॅसिटी नाही राहिली. आता सुमित्रा म्हणते की ऋषिकेश अरे काय हे, का तू त्याला मारलंस? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई ग मी मारलं नाहीच. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या सारंगकडे हात दाखवत म्हणते की हे काय आहे, तुम्ही तर म्हणतात की मारलं नाही, मग सारंगची अशी अवस्था का झाली? सारंग म्हणतो की हो ना. ऋषिकेशला म्हणतो की दादा तू खोटं बोलू नकोस, तूच तर मला मारलेला आहे, तू मला मारलं नाहीस मग माझ्या बायकोने मला मारलंस का? सारंग म्हणतो की नुसतं याने मला मारले नाही तर याने मला धमकी सुद्धा दिली. आता ऋषिकेश समजवण्याचा प्रयत्न करतो की सारंग बोलणं आणि धमकी यात खरंच खूप फरक असतो, तू काही पण आता माझ्यावर आरोप करू नकोस, मी तुला मारलेले नाही, हे बघ मी फक्त याला ताकीद दिली होती, माझ्यावर विश्वास ठेव. असे जेव्हा आता ऋषिकेश म्हणतो तेव्हा लगेच सारंग म्हणतो की नाही आई, याने मला ताकीद दिली नव्हती, याने मला धमकी दिली होती आणि मला इतकं मारलं सुद्धा, अशी अवस्था त्याने माझी केली. ऐश्वर्या म्हणते की हे सगळं काही आता ह्या जानकीमुळे होते, कारण जेव्हापासून ती या बाईला घरात घेऊन आली तेव्हापासून या घरामध्ये वाद आणि वादच होतात. हे बघा, एक भाऊ एका भावावर हात उचलतो आणि हे बघा ऋषिकेश दादा, हे सर्व नाही चालणार. ऋषिकेशला धमकावत म्हणते की यापुढे मात्र माझ्या नवऱ्याला हात लावायचा नाही. आता ऋषिकेश रागाने सारंगकडे आणि ऐश्वर्याकडे बघत असतो. तेव्हा आता हा सर्व झालेला प्रकार बघून नाना म्हणतात की ऋषिकेश, अरे तू तर मोठा आहेस, लहान भावाला असं मारतात का रे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघा नाना, मी खरंच काही केले नाही. परंतु आता ऐश्वर्या ऋषिकेशला बोलून न देता लगेच नानांना म्हणते की नाना अहो, पूर्ण माहिती आहे की हे सर्व आणि सर्व त्या जानकीमुळेच होते, की ह्या जानकीनेच आता ऋषिकेश दादांचे कान भरलेले असतील. आणि ऋषिकेश दादा, हे बघा, तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. जानकीचं तर मला माहितीच आहे, कारण तिला हे सर्व करण्याची सवय तर आहेच, परंतु आज आज तुम्ही जे काही वागलात ना, तुमच्या भावावर आज हात उगारून जो काही खोटेपणा केला ना, काही कमी नाही. तेव्हा आता जानकीला राग येतो. जानकी म्हणते की बास कर ऐश्वर्या, खोटे आरोप करू नकोस. तेव्हा मात्र आता ऋषिकेश जानकीवरच ओरडतो. जानकीलाच तो म्हणतो की अगं तू बास कर. आता तर खरंच मला हे सुद्धा पटायला लागलेले आहे की जानकी हे सर्व तुझ्याचमुळे होते. तेव्हा आता ऋषिकेश जानकीवर ओरडला हे ऐकून सर्वांना एक प्रकारचा धक्का बसतो. जानकी म्हणते की ऋषिकेश काय बोलतात, माझ्यामुळे? तर ऋषिकेश म्हणतो की हो, तुझ्यामुळे. हे बघ जानकी, अगं जेव्हापासून तू ह्या पार्वती आईला घरात घेऊन आली तेव्हापासून तू तिच्यावर संशयच घेते. आज मात्र तुझ्यामुळे मला हे सर्व ऐकून घ्यावे लागते. लताबाईकडे बोट दाखवत म्हणतो की ही माझी पार्वती आई आहे. तेव्हा आता जानकी म्हणते की ती तुमची पार्वती आई नाही, एक खोटारडी बाई आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं त्यांनी तसे पुरावे सुद्धा दिलेत. तेव्हा आता जानकी म्हणते की पुरावे तयार केले जाऊ शकतात. आता ऋषिकेश म्हणतो की याचा काय पुरावा आहे? तर जानकी म्हणते की तो पुरावा लवकरच सापडेल. ऋषिकेश म्हणतो की अगं तू विचार केलास का जानकी, यांच्या सामानामध्ये जेव्हा आपण झडती केलीस तेव्हा त्या सामानात पार्वती आईचे कानातले सुद्धा सापडले. जानकी म्हणते की हे बघा, ते कदाचित ठरवून ठेवले असेल. ऋषिकेश म्हणतो की त्यांच्या डाव्या हातावरच्या तिळाचं काय? तेव्हा आता जानकी म्हणते की हा सगळा प्लॅन असू शकतो, एक प्लॅनचा भाग असू शकतो, तुम्ही का समजून घेत नाही? तेव्हा आता ऋषिकेश ऐकायला तयारच नसतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी हे बघ, विनाकारण त्यांच्यावर कशाला संशय घेतेस? अगं त्या आश्रमात राहत होते, तेथे सुद्धा आपण चौकशी केली. ठीक आहे. अगं जानकी, तुझा विश्वासच नाही का ती माझी आई आहे म्हणून? तेव्हा आता ऋषिकेश असं म्हटल्यानंतर जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, माझा विश्वास नाही की त्या तुमच्या आई आहेत म्हणून, त्या नक्की आपल्याला फसवतात. तर ऋषिकेश आणि जानकी या दोघांमध्ये आता ते लताबाईवरून तुंबळ असं पुन्हा भांडण झुपते. आता जानकी सुद्धा म्हणते की हे बघा ऋषिकेश, माझा विश्वास तेव्हाच बसेल की जेव्हा माझ्यासमोर मोठा आणि एखादा सबळ पुरावा दाखवला जाईल तेव्हाच त्या पुराव्यावर मी विश्वास ठेवेल. आता ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, तुला पुरावाच हवा आहे ना, तर मी तुला तो पुरावा आणून देईल म्हणून. एकदा की तो पुरावा आला तर माझ्या पार्वती आईला कोणीच बोलू शकणार नाही, असे बोलून ऋषिकेश आता लताबाई जवळ जवळ घेतो आणि सगळ्यांनाही सांगत असतो. जण आता एकमेकांकडे बघत असतात की ऋषिकेश नेमकं असं काय पुरावा आणणार आहे. तर लताबाई विचारते की काय रे ऋषिकेश, तू असा कोणता पुरावा यांना देणार आहे बरं? ऋषिकेश म्हणतो की खूप मोठा असा पुरावा आहे आई, हे बघ, त्याने सगळ्यांची तोंड बंद होतील. आई आणि मुलाचं नातं सिद्ध करण्यासाठी आपण डीएनए टेस्ट करूयात. आता डीएनए टेस्ट म्हणल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग यांच्या पायाखालची जमीन हादरते आणि लताबाई सुद्धा, ती सुद्धा आता धक्क्यानेच बघत असते, कारण तिला तर माहितीच असते की आपण ऋषिकेशची आई नाही. मग आता डीएनए टेस्ट आपण कशी करायची, रिपोर्ट तर बदलले जातील. ऐश्वर्या हळूच आता सारंगला म्हणते की सारंग अहो डीएनए टेस्ट. तेव्हा सारंग तर पूर्ण घाबरतोच. तर जानकी पुढे येते. जानकी ऋषिकेशला म्हणते की काय बोलतात ऋषिकेश, डीएनए टेस्ट? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, डीएनए टेस्ट करायची. आजी आणि पार्वती आईंची डीएनए टेस्ट होणार, जेणेकरून आता ह्या पार्वती आईवर सगळ्यांचा विश्वास बसेल. तुझा पण जानकी. तेव्हा मात्र आता जानकी तर लगेच खुश होऊन तयार होते. ती तर म्हणते की हो चांगलं आहे ऋषिकेश, मला तर हेच वाटतं की तुम्ही आणि ह्या लताबाईने ही डीएनए टेस्ट करून घ्यावी, तरच खरं काय आणि खोटं काय सर्वांच्या समोर येईलच. तेव्हा आता सुमित्रा ही तिला आत पाठवते. ओवी आता आत निघून जाते. लताबाई आणि ऐश्वर्या या दोघींकडे बघत आता जानकी म्हणते की हो ना, तेव्हाच आपल्याला कळेल की खरं काय आणि खोटं काय, आणि खऱ्याचा निकाल तर लागेलच. लताबाई आता धक्क्यानेच ऐश्वर्याकडे बघत असते. जानकी म्हणते की ऋषिकेश अहो हे सगळं आपण अगोदरच करायला हवं होतं. तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, अगोदर मला हे सर्व करण्याची गरज नाही वाटली, कारण आईच्या खरेपणावर आणि तिने जे काही पुरावे दिले ना त्यावर माझा विश्वास होता, म्हणून मी अगोदर हे सर्व नाही केले. अगं तुझं काय जानकी, नानांचा सुद्धा यावर विश्वास होता, फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्यांचा विश्वास नाही, त्यासाठी आम्ही ही डीएनए टेस्ट करतोय. आई हे बघ, आपण डीएनए टेस्ट करूयात, म्हणजे सगळ्यांना खरं काय आहे ते आपल्याला कळेलच, असे आता ऋषिकेश लताबाईला सगळ्यांच्या समोर म्हणतो. जानकी समोर येत म्हणतो की सगळ्यात महत्वाचं म्हणजे जानकीला रिपोर्ट आले तर जानकी तू संशय नाही घेऊ शकणार. तर जानकी म्हणते की बरं ठीक आहे, आता तर डीएनए टेस्ट व्हायलाच हवी. लगेच आता पार्वती म्हणजे ही लताबाई मुद्दा म्हणते की अरे काय सारखं सारखं तुम्ही तेच तेच बोलतात, अरे नक्की काय आहे हे डीएनए टेस्ट, यामध्ये काही इंजेक्शन वगैरे नाही ना देत? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई अगं नाही, ती सोपी टेस्ट आहे आणि याने तुला काही त्रास नाही होणार. ही टेस्ट केल्यानंतर हा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे तर तो सॉल्व्ह होण्यासाठी आपल्याला मदत होईल. सारंग आणि ऐश्वर्या आता अगदी एकमेकांकडे धक्क्याने बघतच असतात की या सगळ्यातून मार्ग आता कसा काढायचा याचा आता ते विचार करून आता हे जे काही घडत आहे त्याकडे बघत असतात.
आता ऋषिकेश म्हणतो की अगं खूप सोपी अशी टेस्ट असते, यात म्हणजे तुझ्या रक्ताचा आणि माझ्या रक्ताचा सॅम्पल घेतला जातो. ते अनेक प्रकारचे सॅम्पल घेतले जातात, केस, नख वगैरे असे अनेक काहीतरी ब्लड वगैरे, आणि ते सॅम्पल घेऊन मात्र लॅबला पाठवले जाते. लॅबला पाठवल्यानंतर तेथे तपासणी होते आणि एकदा तपासणी झाल्यानंतर एकदा ते चेक केले जाते की ते सॅम्पल मॅच होतात की नाही. एकदा सॅम्पल चेक झाल्यानंतर लेखी रिपोर्ट दिला जातो आणि हाच लेखी रिपोर्ट आज मात्र आई आणि मुलाचं नातं सिद्ध करेल, यांच्यामध्ये जे नातं आहे ते. आता सारंग आणि ऐश्वर्या हे दोघंही आता अगदी घाबरून जातात. तर आता लताबाई म्हणते की हे सगळं करण्याची काय गरज आहे, मी इतके तुम्हाला पुरावे दिले तरी सुद्धा तुम्ही कशाला आता हे डीएनए काय करायचं आहे ते करतात. ऋषिकेश जानकीकडे बघत म्हणतो की आई अगं गरज तर आहे, कारण माझ्या बायकोचं मन नाही भरत, ज्या या संशयाला मला कायमचा फुल स्टॉप द्यायचा आहे, म्हणून आपल्याला ही डीएनए टेस्ट करायची आहे. ती सारखी म्हणत असते की आई तू खोटी आहे, खोटी आहे, परंतु आज मात्र आई आपण हे सगळं प्रूफ करूयात की तू खोटी नाही म्हणून, त्यामुळे आपण डीएनए टेस्ट करून दाखवूयाच, म्हणजे सगळ्यांची तोंडही बंद होती. त्यानंतर मात्र तुझ्यावर कोणीही बोट नाही उघडू शकत आणि त्यासाठी डीएनए टेस्ट होणार म्हणजे होणारच. लताबाई पूर्णपणे घाबरून जाते आणि आता सारंग, ऐश्वर्या, लताबाई आता रूममध्ये येतात. तर लताबाई आता इतकी घाबरलेली असते आणि ती म्हणते की आता जर ही टेस्ट झाली तर मात्र माझी विकेट पडेल, त्यासाठी नाही नाही. तेव्हा आता सारंग म्हणतो की लताबाई ऐकून घ्या. आता सारंग म्हणतो की लताबाई अहो हे बघा जरा हळूच बोला, जर बाहेर कोणी ऐकले तर आपली वाट लागेल आणि हे बघा जर तुम्ही टेस्ट करायला तयार झाला नाही मात्र आपलं अवघड होईल आणि जर तुम्ही टेस्ट करायला तयार झालात तर मात्र आपलं व्यवस्थित होईल, आपली वाट नाही लागणार. तेव्हा आता लताबाई सारंगवरच ओरडते की गप रे, उगाच मी तुमच्या नादाला लागले, आता मात्र येथे पूर्णपणे या घरामध्ये माझी कोंडी झाली, आता मात्र सगळ्यांना कळेल की ऋषिकेश माझा मुलगा नाही म्हणून, मी त्याची पार्वती आई नाही म्हणून. आता ऐश्वर्या लताबाईवर खूपच ओरडते आणि लताबाईला म्हणते की हे बघा तुम्ही मात्र आता इतकं पॅनिक होऊन आम्हाला हायपर करू नका, हे बघा कायमचं एकदाची तोंड बंद ठेवा, मी तुम्हाला एक लाख रुपये दिलेले आहेत. तेव्हा लताबाई म्हणते की का मी तोंड बंद ठेवायचं, एक लाख रुपये तुम्ही मला दिलेत म्हणून का? हे बघा मला सगळं काही कळते, मी काही मूर्ख नाही, जर तो माझा मुलगा नाही आणि हे बघा जर मी टेस्ट केली तर त्यामध्ये मात्र आपण फसणार, कारण तो माझा मुलगा नाही हे सिद्ध होणार. आता सारंग म्हणतो की हे बघा अहो ताई निगेटिव्ह तर बोलू नका. तर आता ही लताबाई सारंगवर ओरडते की गप रे तू दीड शहाण्या, अरे तुम्हाला काही कळते का काय रे, तू तर काय कामाचा आहे, तू तर तुझ्या बायकोलाच विचारणार, कारण तुला कवडीची अक्कल नाही. आता ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते की लताबाई माझ्या नवऱ्याशी नीट बोलायचं. आता लताबाई म्हणते की हो मी नीटच बोलते, परंतु तू ऐकताना मात्र नीट ऐक बरं, आपण फसलो हे तू मान्य कर, आपण मात्र आपल्याच खेळामध्ये अडकलो, त्यामुळे हे बघ मी तुला जे काही सांगते ते ऐक, कारण आता हे सगळं थांबव, एकतर आपल्याकडे कोणताही पर्याय नाही. आता त्या जानकीने मात्र हुशारीने आपल्यावरच आपला प्लॅन उलटवला. आणि हे बघा आता मात्र मला ह्या नाटकातून लगेच मोकळं करा, मी तुमचं पुढचं काम नाही करू शकत.
तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की काय मोकळं करू? अहो ह्या नाटकाचे तुम्ही एक लाख रुपये घेतलेत, ते पैसे घेऊन तुम्हाला शेवटी मैदान सोडून पळून जायचे का? आता लताबाई खूपच घाबरलेली असते. लताबाई म्हणते की हे बघ अगं, तुला तर हवं असेल तर तू एक लाख रुपये तुझे घेऊन टाक, परंतु मला मात्र तू आता ह्या नाटकामध्ये अडकू नकोस. मी जाते इथून, जर मी यामध्ये अडकले तर पूर्ण मी अडकूनच जाईल. काय ग, तू तर म्हणत होती की मी ऐश्वर्या आहे म्हणून, माझा प्लॅन नाही फसत म्हणून, सगळं काही आता संपलेलं आहे. आता लताबाई काही ऐकून घ्यायला तयार नसते. तेव्हा सारंग म्हणतो की अहो ऐकून घ्या, परंतु लताबाई लगेच आता घाबरतच बाहेर निघून जाते. आता सारंग सुद्धा खूप घाबरलेला असतो की आता यापुढे काय करायचे ते. सारंग सुद्धा घाबरतच ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या अहो ती म्हातारी आपल्याला जे काही सांगते ते अगदी खरं आहे, सगळं काही संपलं, आता आपणच आपल्या प्लॅनमध्ये अडकलो, आपल्याकडे कोणताही दुसरा पर्याय नाही. आता ऋषिकेश दादानीच आपल्यावर पलटी मार मारली आणि आपल्याला यामध्ये फसवलं आणि आपण फसलो. तेव्हा आता ते हुशार बनले आणि सगळं काही प्लॅन त्यांनी व्यवस्थित केला. आता ऐश्वर्या सगळा विचार करते आणि सारंगला तोऱ्यात म्हणते की आता मात्र मी नाही फसणार, ती काही झाले तरी यावेळेस मात्र माझा प्लॅन नाही फसणार. नंतर मात्र आता ऋषिकेश आणि जानकी रूम मध्ये येतात. तर मित्रांनो खरंच हा त्यांचा प्लॅन असतो. तेव्हा आता ऋषिकेश हसतो आणि जानकीला हसून म्हणतो की बरोबर, ऐश्वर्या आणि सारंग यांनी जो काही चक्रव्यूह रचले होते शेवटी त्यात तेच अडकले आणि फसले मात्र. आता जानकी म्हणते की हो सगळेजण फसलेत आणि ऋषिकेश माझा तर विश्वासच नाही बसत, तुम्ही खरंच खूप कमाल आहात, मला वाटलंच होतं तुमची हुशारी अशा प्रकारे वापराल म्हणून. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी जबरदस्त प्लॅन केला होता, खरंच त्यांना मानलं पाहिजे. आणि बरोबर त्यांनी आता ऐश्वर्याच्या अनकुटीवर बसून आता लताबाईला या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं. जानकी आपला हात पुढे करते आणि ऋषिकेशला म्हणते की हात नाही छोडना. ऋषिकेश तिच्या हातामध्ये हात देत म्हणतो की साथ नाही छोडना. दोघे आता खुश होतात. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी हे बघ, आता सगळ्यांना मात्र हेच वाटत असेल की माझा तुझ्यावर विश्वास नाही म्हणून, तुझी बाजू काही घेणार नाहीच म्हणून. तू हा ऋषिकेश मात्र त्याच्या जानकीवर कधी विश्वास ठेवणार नाही, असं कधी होईल का? आता जानकी विचारते की अहो ऋषिकेश, पण मला अगोदर सांगा बरं, तुम्हाला संशय आला कधी आणि कधी हे सर्व तुम्हाला समजले? आता ऋषिकेश म्हणतो की सारंग जेव्हा चोरून आपलं बोलणं ऐकत होता तेव्हाच, कारण तेव्हाच मला आता वाटले होते आपण हे नाटक करूयात. आणि जेव्हा आता ऋषिकेशला संशय आलेला असतो तेव्हा मात्र आता हे सगळं काही तो जानकीला सांगतो केव्हा काय झाले ते. नंतर ऋषिकेशने पुढचा प्लॅन कसा केला, काय केले हे सर्व काही तो जानकीला सांगतो. जेव्हा ऐश्वर्या आणि सारंग सगळ्यांच्या समोर मला आरोप करत होते तेव्हाच माझ्या सगळं काही लक्षात आले होते की आपल्या घरामध्ये नक्की काहीतरी सुरू आहे. तर म्हणून लगेच तावतावाने आता डीएनए टेस्ट करून टाकूयात असं मी सगळ्यांच्या समोर बोललो. त्यामुळे आता जानकी तू बघतच राहा की सगळ्या गोष्टी कशा आता आपोआप क्लिअर होऊन जातात ते. तेव्हा आता जानकी ही आता ऋषिकेशला म्हणते की काय ऋषिकेश, अहो या सगळ्यामध्ये तुम्ही तर सगळ्यांच्या समोर माझ्याशी भांडलात. ऋषिकेश काय हो तुम्ही, खरंच मला किती टेन्शन आले होते माहिती आहे का तुम्हाला? खरंच मला खरंच इतकं टेन्शन आले होते की खरंच मला असं वाटलं होतं की तुम्ही माझ्यावर चिडलात आणि मी तुमचा विश्वास सुद्धा आता गमावला म्हणून. आता ऋषिकेश जानकीच्या हात हातामध्ये धरतो आणि वेडी आहेस का तू, हे बघ बायको, एक गोष्ट लक्षात ठेव, ती जग इकडचं तिकडं जरी झालं ना तरी सुद्धा ह्या ऋषिकेशचा जानकीवरचा विश्वास हीच कमी नाही होणार. अजी फक्त मला एकाच गोष्टीची वाटते. तर आता जानकी विचारते की काय ऋषिकेश कसली, तेव्हा आता ऋषिकेश थोडासा स्तब्ध होतो. पण जेव्हा मला पार्वती आईबद्दल कळले होते तेव्हा खरंच माझं स्वप्नच राहिलं. मला असं वाटत होतं की आई असती तर आज असं झालं असतं, आई असती तर तसे झाले असते, मला नाहू माकू घातलं असतं का, तिने मला भरवलं असतं का? कारण हे बघ आई नाही नाही हे मी इतके दिवस स्वीकारलं होतं की माझी आई या जगात नाही म्हणून. आणि अचानक मात्र आज ह्या बाई बनून आता माझ्या आयुष्यात एक आई म्हणून आले आहे. खरंच सांगतो जानकी, जर ही बाई पार्वती आई असेल तर जगातील सर्वात सुखी माणूस मी असेल, आणि हे जर खोटं असेल तर सगळ्यात जास्त वाईट मला वाटेल. तेव्हा तर ऋषिकेशचे डोळे भरून येत असतात. जानकीला सुद्धा त्या ऋषिकेश बद्दल वाईट वाटते, तिचे सुद्धा डोळे भरून येतात. ऋषिकेश रडतच म्हणतो की जानकी कोणीतरी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी माझ्या भावनांशी खेळतो ग. ऋषिकेश आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक कॉल येतो. ऋषिकेश आलो बोलून आता लगेच निघून जातो. तेव्हा आता जानकी विचारात पडते. जानकी आता स्वतःला म्हणते की हो ऋषिकेश तुम्ही अगदी बरोबर बोलतात, जे स्वप्न तुम्ही बघायचे ते स्वप्न मी जेव्हा लहान होते अनाथ आश्रमामध्ये असताना तेव्हा ते स्वप्न मी बघायचे, आई जर असती तर आयुष्य कसं असतं. जानकीला सुद्धा आपल्या आईची आठवण होते. तेव्हा मित्रांनो आता जानकीची आई तिला भेटणार का, त्यासाठी आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऋषिकेश सुमित्राकडे आलेला असतो. सुमित्रा रडतच ऋषिकेशला म्हणत असते की हे बघ, आतापर्यंत तुझ्या मनात शंका होती की ती जी बाई आलेली आहे तर ती तुझी जी आई नाही, परंतु आता मात्र इथून पुढे टेस्ट झाल्यानंतर रिपोर्ट आल्यानंतर माझा मुलगा मात्र माझा नाही राहणार म्हणून सुमित्रा खूप रडत असते. नंतर आता जानकी देवघरात असते आणि सुमित्रा तेथे येते. तर जानकी म्हणते की आई अहो आता मी तुमच्याकडेच येत होते, नमस्कार करते. तर सुमित्रा लगेच जानकीला म्हणते की नको, तोपर्यंत डीएनए टेस्टच्या रिपोर्टवर सिद्ध होत नाही की खरं काय आणि खोटं काय, पर्यंत मात्र मी तुझी कोणीच नाही. तेव्हा जानकीला वाईट वाटते. ज्यानंतर जानकी ऋषिकेशकडे रूममध्ये येते. तेव्हा जानकी आता ऋषिकेशला सांगत असते की हे बघा, हा सगळा काही ऐश्वर्याने घातलेला घाट आहे, मला अगदी सगळ्यांच्या तोंडावर पाडण्यासाठी आणि या घरातून बाहेर काढण्यासाठी. परंतु आता मात्र ऋषिकेश तुम्ही बघतच राहा की मी तिला तिच्या जाळ्यामध्ये कसं अडकवते. त्यानंतर मात्र सारंग घाबरतच आता रूममध्ये येतो आणि सारंग इतका घाबरलेला असतो. सारंग दरवाजा घाईने लावून घेतो आणि ऐश्वर्या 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 आता मस्त कॉफी पित असते. आता ऐश्वर्या असं म्हणत असताना सारंगचा धक्का ऐश्वर्याला लागतो आणि कॉफी सुद्धा सांडते. तेव्हा आता ऐश्वर्या ही सारंगवर जोरात ओरडते की सारंग काय केलंस? तेव्हा सारंग म्हणतो की ती पळाली. ऐश्वर्या विचारते की कोण पळाली? तर सारंग म्हणतो की ती लताबाई पळाली, कायमची घर सोडून गेली ऐश्वर्या. तर ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते की काय बोलतात सारंग? सारंग म्हणतो की हो. मात्र आता ऐश्वर्या खूपच घाबरते आणि ऐश्वर्याचा प्लॅन शेवटी ऐश्वर्यावरच कसा उलटतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढच्या वेळेस काय होणार आहे ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.